अयो अयो, अरे लय पोट दुख राहिलंय मा.
आलं बाई बाहेर. तुम्हाला म्हटले होते ना बाहेरचं खात जाऊ नका.
माहेरचं म्हणजे तुला असं म्हणायचं की तो माहेरचं खाल्ली मा पोट दुख राहिलंय? लय पोट.
अहो गोळी घ्या.
पोळी घ्या. अरे तू काय शॉर्ट बीट आहे काय? आताच तर जेवलो आपण, इतक्या पोळ्या खाल्ल्या ना, आता परत म्हणती पोळी घ्या. तुला कळतं का काही?
काय पाहिला ना माणूस बी हा. अहो दवाखान्यात जा.
कारखान्यात? अरे बाई, मी आज सुट्टी टाकणार, मी अजिबात जाणार नाही कारखान्यात. इथं पोट दुखू राहिलंय मा, मला अजिबात चालता येणार काय होईना, इतकं जाम झालोय मी. आणि तू म्हणते कारखान्यात जा, मी नाही जाणार कारखान्यात. एकदा नीट चांगला उपाय सांग ना मला, सांगायचं असलं तर अशी मजा का नको घेऊ माही, पण नीट चांगला उपाय सांग म्हणजे मला फायदा बियदा तरी होईल.
काय बाई माणसाबरोबर तर कसं राहावं कसं नाही, एकदम डोकं आउट व्हायची वेळ आहे. वेगळंच काहीतरी आपण, मी वेगळं म्हणते ती वेगळंच. बरं जाऊ दे, अच्छा थांबा.
कच्चा, अरे घातला ना कच्चा, किती वेळा बाय कच्च्याचं विचार. उपाय सांग मला.
अच्छा म्हणलं तर कच्चा ऐकतं, कच्चा म्हणलं काही वेगळंच ऐकतं. काय बाई काय विचित्र माणूस आहे. बरं ठीक आहे, आवरा तुम्ही, आपण बाहेर जाऊ.
बाहेरचं खाऊ? अरे कवर बाहेरचं खाऊ, बाहेरचं खाऊ खाऊ तर हे पोटाचं वाटोळ झालं माय. सारखं बाहेरचं खायचं, आज जाऊ बाहेर जेवायला, उद्या जाऊ बाहेर जेवायला, उद्या ये बड्डे, सगळं बाहेरचं खाऊ खाऊ माय पोटाची वाट लागली. आणि परत बाहेर जाऊ.
तुम्ही ना थोडं शांतीला धरा.
क्रांतीला धरा. आता कोण आहे भाऊ क्रांती? कशी आहे क्रांती? होय.
काय मूर्ख माणूस आहे तुमच्या तर ना आता. एक तर काय माझ्या नशिबी हा बाहेर नवरा आहे आणि याला काही ऐकायला येत नाही. मी एक बोलते आणि ते एक. अहो गोळी घ्या म्हणते तुम्हाला किती वेळची.
अरे मी नाही घेणार पोळी, तर मा पोट दुखू राहिले. तू जरा बावळट आहे का?
मग ठीक आहे, तुम्ही पाणी प्या.
लोणी कसं काय प्यायचं बुवा आता? पाणी म्हण ना बाबा, लोणी काय, लोणी काय पिऊन काय करू मी आता? एक तर पोट दुखत आहे मा.
मग सॉरी पाणी बाई इनो देऊ का तुम्हाला? इनो देऊ का थोडंसं?
आपण आहे ना दवाखान्यात जाऊ आता पहिलं.
मग मी इतक्या वेळ काय सांगत होते?
तू कारखान्यात सांगत होती.
काय इंग्लिशमध्ये बोलत होते का मी?
इंग्लिश काय आहे? कोणती भाषेत बोलणार तू?
बरं चला दवाखान्यात जाऊ.
कारखान्यात? अरे मी नाही जा, मी सुट्टी टाकली.
अहो म्हणजे तुम्ही आत्ता म्हणले ना तिकडे जाऊ, चला ना.
मी नाही मी नाही मी नाही जाणार कारखान्यात अजिबात. मी सुट्टी टाकलेली आहे.
मग हे पोट कसं राहणार?
मी मॅनेजरला सांगितलं, मग काय कारखान्यात जाऊन पोट राहणार आहे का? मला दवाखान्यात जावं लागेल.
अहो मग
अरे कहना क्या चाहते हो?
दवाखान्यात मग दवाखान्यात म्हण ना तू.
दवाखान्यात चला ना, चला उठा.
मी काय बाहेर आहे काय? कळतं काय तुला काही?
नाही नाही मीच बाहेर आहे, चला दवाखान्यात.
मग हळूच बोल, हळूच बोल, मला सगळं येतं ऐकू. दवाखान्यात जाऊ आता.
बरं झालं एक चला चुप दवाखान्यात.
有人。
एकदा दवाखान्यातून आता ते डॉक्टरनी दिलेल्या गोळ्या घ्या आणि आराम करा थोड्या वेळ आणि मला पण आराम करू द्या.
अरे पण मी त्या डॉक्टरला मग तीनदा तीनदा म्हणत होतो, मा पोट दुखतं पोट दुखतं, आणि ते माय पाठीचंच म्हणत होतं, इकडून दुखती पाठ आणि तिकडून दुखती पाठ, आणि ते येडीने मला डोक्याच्याच गोळ्या दिल्या.
डॉक्टर पण तुमच्यासारखंच होता काय कोण
ये बड़ी अच्छी बात कही आप.
अरे तुझ्यासारखा असेल ते डॉक्टर, त्याला एक सांगितलं आणि ते दुसऱ्याच्याच गोळ्या देत आहे.
बाहेर? म्हणजे तुम्ही बाहेर आहे आणि डॉक्टरकडे पण बाहेरच गेले वाटतं. मी तुम्हाला म्हणत होते त्या डॉक्टरकडे नाही, त्या बाहेर डॉक्टरकडे जाऊ आपण.
काय?
अहो त्यांचं आडनाव बाहेर आहे फक्त, ते बहिरे नाही आहेत.
तू मला त्या बाहेर डॉक्टरकडे नेलं, त्याला एक सांगितलं आणि त्यांनी दुसरीच ट्रीटमेंट दिली. आता मग
कशाचे बाहेर डॉक्टरकडे गेलो आपण? मी तुम्हाला म्हणत होते अहो आपण बहिरे डॉक्टरकडे जाऊ, तर तुम्ही म्हणे त्यांचं नाव बहिरे आहे, तर त्यांच्याकडे जायचं नाही, त्यांना ऐकायला येणार नाही.
तू बाहेर म्हणल्यामुळं मी त्या बाहेर डॉक्टरकडे गेलो ना, तरी मला वाटत होतं त्याला कळत नाही काही, तोयामुळं झालं.
कसले गेले ना? अहो तुम्ही आग लावे डॉक्टरकडे गेलो आपण, तुमच्या ध्यानात आहे का?
त्यांनी लावली ना आग माय पाठीला. आता मी चाललो, मी जातो त्या बाहेर डॉक्टरकडे. तुला यायचं आहे का?
जा तुम्हीच, मी नाही येत. काय गोंधळ घालायचा तो घाला बाबा तुम्ही ते डॉक्टर, त्यांना ऐकायला येत नाही, ते डॉक्टर बाहेर असतं काही अवघडच झालंय, माणसाला तर काही कळत नाही अजिबात.